मग एक महान पतिव्रता स्त्री असते, महान पतिव्रता स्त्री. चूक होती बरं का कुणाकडूनही, नाहीतर माझ्या छोट्या मोठ्या गोष्टी जर चुकत असतील तर तुम्ही ऍडजस्टमेंट करून घेतलं पाहिजे अगोदरच. म्हणजे तुम्ही जर ऍडजस्टमेंट नाही केलं तर मग कोण ऍडजस्टमेंट करणार, बरोबर ना? चुका सर्वांकडूनच होतात आयुष्यामध्ये, कोणाकडून ना कोणाकडून चूक होतच असते बरं का. एका चुकीला आणि कीर्तनामध्ये 100% लोक उपस्थित असतात, 75%, 99% आणि त्यामध्ये 25% बरं का, 3% घेतले बरं का मी. 25% लोक ऐकायला बसलेले असतात, 99% लोक कशी आहे दिसायला, केस कसे आहेत तिचे, ती कशी आहे दिसायला, महाराज कोणते, शेजारच्याच गावची आहे म्हणे, आपल्याच गावची आहे म्हणे, हा त्या फलाण्याच्या फलाण्याची पोरगी आहे, हा त्या नामदेव पाटलाची नात आहे म्हणे, ऐकून तर येऊ, बघून तर येऊ तिचं कीर्तन, हा तिकडे टाकलं होतं तिला आळंदीला म्हणे, बघून तर यावं कशी करते काय नाही बरं का. हे दोन झाले आणि बाकीचे 75% कधी चुकतन कधी पकडू, कधी चुकतन कधी पकडू, कधी चुकतन कधी पकडू, ते धरायला येतात तिथं बरं का. हिचं कधी चुकतं आम्ही कधी कॅच करून कधी हिच्या तोंडावर फेकून मारू चुकलेले शब्द असे असतात बरं का. तुम्हाला म्हणत नाहीये मी, एक उदाहरण सांगते. आणि ती पतिव्रता स्त्री पतीशी एकरूप झालेली असते. पुढे सांगते मी तुम्हाला. ती मुसळ आणि धान्य कुटत बसलेली असते. मुसळ माहिती आहेत ना सगळ्यांना? आपल्या गावामध्ये आहेत मुसळ, नाहीत म्हणू नका, आहेत ना? बोला, आहेत ना? हा, मुसळ बघितले ना सगळ्यांनी? हा, ती पतिव्रता बाई मुसळ आणि धान्य कुटत बसलेली असते. आणि धान्य कुटत बसत असताना तिचा नवरा म्हणजे 5-10 मिनिटं झाल्यावर तिचा नवरा शेतातून काम करून घरी येतो, दारात थांबतो. असं आले आले तिथं खाट ठेवलेली असते, असं बसतो, म्हणतो पाणी दे रे मला. नीट ऐका बरं का दृष्टांत, पाणी दे रे मला. ती उठते, मुसळ वरती जाते आणि वरतीच थांबते बरं का. मुसळ वरती जाते आणि वरतीच थांबते, ती मुसळ इकडे तिकडे जात नाही. ती बाई पाणी आणेपर्यंत ती मुसळ वरतीच थांबते. किती महिने, किती दिवस, किती सेकंड, किती रात्र नाही, किती दिवस, किती मिनिट, किती सेकंड, किती वर्ष, किती तास, किती रात्र, किती सेकंड, काहीच नाही. ती बाई पाणी आणेपर्यंत ती मुसळ वरतीच थांबते. बाई पाणी आणेपर्यंत ती मुसळ वरतीच थांबते आणि त्याला पाणी देते आणि परत कुंटायला बसते. आता शेजारी म्हणली की, शेजारी माहिती आहे ना सगळ्यांना, आता शेजारींना घेऊनच बसला असाल कीर्तनाला 99% तर. मग ती शेजारी हा सगळा प्रकार पाहते, बघते की बाबा हे नेमकं चाललंय काय, हिनं काहीतरी शिकायली वाटते, हिनं मला कसं सांगली नाही.
नेमकंच काहीतरी हिनं शिकत असेल, हिनं काहीतरी शिकलेली आहे म्हणूनच तिचं मुसळ वरी थांबले. उगाच कोणाचं बी मुसळ वरी थांबते की? थांबते का कोणाचं बी मुसळ? थांब ना की. थांबत नाही कुणाचंही मुसळ वरती. आता कुणीतरी मुसळ आणून इथं ठेवा बरं, वरी टाका बरं, तुमचं मुसळ थांबतंय का वरती? नाही थांबत, नाही थांबत ना. मग शेजारी म्हणली, सांग हे तू मला कसं काय केलीस, तुझं मुसळ वरती कसं थांबलं, तुझं मुसळ वरती कसं थांबलं? ती म्हणली, अगं बाई मी काहीच केलं नाही, हे तर आपोआपच घडलेलं आहे, मी थोडीच काय करणार आहे, मी काहीच केलं नाही. हिचं उत्तर एवढंच होतं बरं का, कारण तिनं काही केलीच नव्हती. ती पतिव्रता स्त्री होती, ती श्रेष्ठ होती आणि ही पतिव्रता होती शेजारची. मग ती म्हणली बरं बरं ठीक आहे. म्हणली हिनेच काहीतरी केली असेल, हिनं मला सांगणार झाली, मी पण माझ्या नवऱ्याला असंच करून बघते. तुम्ही करून बघू नका, त्याचंही तोंड फोडसाल आणि तुमचंही फोडून घेसाल तोंड, दुसरा अर्थ काढू नका. हा, मग ती म्हणली मी पण माझ्या नवऱ्याला असंच करून बघते. आता शेजारी म्हणली की तिनं केली मी करणार, तिने घेतली मी घेणार, तिनं करणार आहे मी करते. आपल्या इकडे हेच असतं बरं का, खोटं बोलू नका. हा, तिने ते काय सेल आला होता गावामध्ये, तिने 2 जागे घेतली, तिच्या लेकराला मी 4 घेते म्हणता तुम्ही, म्हणता की नाही? लगेच 250-300 रुपये घेऊन जाणार तुम्ही तिकडे कपडे घ्यायला, सेल आल्यावर जाताय का नाही? मला माहिती आहे, मी बघितले, मला माहिती आहे बरं का. सांगत नाहीये तुम्ही, बोलत नाहीये. माझ्याकडे तरी काय पर्याय आहे तुम्हाला बोलवण्यासाठी? आता मीच रिकामी आहे, अजून अजून मी रिकामी आहे. तुम्हाला मी बोलू बोलू म्हणजे बोला म्हणून मी म्हणू शकत नाही. म्हणू शकते का? म्हणू शकते ना? का म्हणू शकत नाही? म्हणू शकत नाही का? बोला हो, बघू नका माझ्याकडे, मला भीती वाटायला लागली, हसू येतं पटकन. जाऊ द्या, तुम्ही बोलत नाही. मग ऐका पुढे, मग तिचा नवरा गाव फिरून येतो, गाव फिरून बरं का. तिचा शेतातून आला होता, हिचा गाव फिरून येतो, गाव फिरून. आपल्यामध्ये पण तरी भरपूर आहेत लोक उगं गावाने फिरत असते, तिकडे तिकडे पिऊन इकडे तिकडे. आता दारू पिणारे दारू पिऊन इकडे जातात तिकडे जातात, काही करतात, काय करू नको नको ते करतात. दारू पितात आणि मातीत जाऊन बसतात. गांजा दारू मत पिओ यारो, अक्कल गुंग हो.
हो दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है. दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है.
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती. दारू यारो, अक्कल गुम हो जाती है.
अपने बलों का काम कर कर मुंह में मिट्टी आती है.
अपने बलों का काम कर कर मुंह में मिट्टी आती है.
अपने बलों का काम कर कर मुंह में मिर्ची आती है।
अपने दारू दारू मुंह में मिर्ची आती है।
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है।
दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है। गांजा मत पियो यारो, अक्कल गुम हो जाती है।
एकदा टाळ्या वाजवा, टाळ्या. तुम्ही तर म्हणू शकत नाही, साधं बोलू शकत नाही. समोर बसून खाऊन पिऊन आले असतील, पोट भरून घरी पण बांधून गेला असेल इथलं काहीतरी. टाळ्या वाजवा, टाळ्या. आवाजच येत नाही हो. टाळ्या वाजवा. माझ्यासाठी नाही, ह्यांच्यासाठी वाजवा. मी तर काही करत नाही, फक्त बोलतीये. ह्यांची मेहनत आहे ना त्यामध्ये. ह्या वाजवायला काय सोपं आहे का? तुम्ही एक थाप टाकली तर एक बोट सुजून बसतं. अनुभव आहे मला. जेव्हा नवीन संस्थेमध्ये गेले होते तेव्हा फक्त पखवाज बघत होते ते कसं असतंय ते. थाप शिकायला मला महिनाभर लागलं, तरी थाप येत नाही. आता थोडीफार येते, तेही सांगता येत नाही. आता थाप मारायला मला एक महिना शिकावं लागलं बरं का. असं म्हणतात की मुली पखवाज वाजवू शकत नाहीत, पण भरपूर मुली आहेत की ते पखवाज वाजवतात. आणि माझं काही ते पखवाज वाजवायचं नव्हतं, पण मी सहज शिकले. ते थाप मारायलाच मला महिनाभर लागलं. ते थाप मारून कसं एवढं हात दुखत होते ना. पहिलं मी दीपक महाराजांकडे होते तेव्हा ते पखवाज शिकवायचं काम करायचे. मग मी आम्हाला पहाटे पहाटे उठवायचे आणि पहाटे म्हणले की झोप सुधरत नाही. ते उठवायचे, उठवायचे म्हणजे उठवायचेच, करायला लागायचं म्हणजे करायलाच लागायचं. आम्हाला माहिती किती थंडीत दिवस काढलेत आम्ही. तुम्ही काय मस्त झोपले असतील इथं. माझा ना हा हात सुजून गेला होता, फक्त थापच शिकले होते मी. नंतर पकवाजच नको म्हणले. मग नंतर मी बाबांच्या संस्थेत गेले. मग तिथे गेल्यास कीर्तन, भजन मग इत्यादी मी म्हणजे शिकू लागले, करू लागले. मला आवड निर्माण होत गेली पुढे. कारण पहिल्या ज्या संस्थेत होते मी तिथं मुलंच होती फक्त. म्हणजे तिथं कमीत कमी जरी म्हणायला गेलं तर 4-5 संस्था एकाच ठिकाणी होत्या आणि सगळे मुलंच होते. मी आणि माझी छोटी बहीण सोडलं तर, आणि त्या महाराजांची एक मुलगी होती. आम्ही तिघीच जणी होतो त्या संस्थेत, बाकी सगळी मुलं. तिथे होतो ते एक वर्ष आम्ही. नंतर बाबांच्या संस्थेत गेले मी. मग तिथं दुसरी वेगळीच आवड निर्माण झाली. तिथे आम्ही कार्यक्रमाला जाऊ लागलो. मुंबई साईड, मुंबई साईड जास्त कार्यक्रम असतात आमच्या बाबांना. तिकडे कार्यक्रमाला जाऊ लागलो. तिथे वेगळीच आवड निर्माण, एवढी आवड, एवढं भारी वाटतं ना आमच्या क्षेत्रामध्ये. वारकरी संप्रदायाच्या क्षेत्रामध्ये एकदा येऊन बघा तुम्ही, खरंच तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.